मित्रांनो, the story of Taj नावाचा चित्रपट येत आहे आणि त्यामध्ये सर्वात शेवटी एक डायलॉग आहे, डायलॉग आहे परेश रावल यांचा. जो चित्रपट आहे त्याबद्दल नंतर मी कधीतरी बोलणार आहे, त्याविषयी पूर्ण माहिती घेतल्यानंतर बोलतो. परंतु त्या त्याच्या शेवटी जो डायलॉग आहे की क्यू नंतर आहे, अगोदर त्यांनी प्रश्न विचारलेला आहे आणि नंतर उत्तर दिलेलं आहे, भारत की रग रग में सनातन है. लक्षात ठेवा, अशामध्ये या लोकांनी एक सनातन शब्द समोर आणलेला आहे. अनेकांसाठी हा नवीन शब्द आहे, अगदी माझ्यासाठी सुद्धा, म्हणजे माझ्यासारख्या करोडो सर्वसामान्य हिंदूंसाठी हा एक नवीन शब्द आहे. कारण आम्ही लहानपणापासून आम्ही हिंदू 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 ऐकत होतो की आपण हिंदू आहोत, हिंदू आहोत. कुठं बी टी सीवर शाळेत ॲडमिशन घेताना कुठं काय धर्म कॅटेगरी असते लिहायची, कॅटेगरी काय लिहायची, ओपन ओबीसी वगैरे, तिथं धर्म कोणता, रिलिजन हिंदू, हे आपल्याला माहीत होतं. परंतु आता या दोन हजार चौदा पासून आपल्याला एक नवीन शब्द ऐकायला भेटत आहे, तुमचा धर्म आता सनातन धर्म आहे. लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस ज्यावेळेस आपण सनातनविषयी माहिती घ्यायला जातो आणि त्यावेळेस अगदी अनेक विद्वान याची मांडणी करतात. लक्षात ठेवा, अगदी राजू परुळेकर यांच्यासारखे ब्राह्मण विद्वान सुद्धा मांडणी करताना दिसतात की सनातन हा शब्द तर बौद्ध धर्मातून आलेला आहे. मग अशा वेळी परेश रावल कोणत्या परिप्रेक्ष्यातून हा शब्द त्या चित्रपटामध्ये उच्चारतात आपल्याला हे सगळ्यांना माहीत आहे. परंतु वास्तविक पाहता हा शब्द जर बौद्ध धर्मातून जर आला असेल, त्यामध्ये एक प्रवचनामधलं एक वाक्य तथागत गौतम बुद्धांचं प्रसिद्ध आहे, यस धम्मो सनातनो, म्हणजे यही है सनातन धर्म, हाच सनातन धर्म आहे. आता लक्षात ठेवा, जर तथागत गौतम बुद्धांचा सनातन धर्म असेल आणि बौद्धांचा जो सनातन धर्म आहे तो तर या भारताच्या रगरगामध्ये, कणाकणामध्ये वसलेला आहे. लक्षात ठेवा, येथे मुस्लिम आक्रमक आले, येथे विदेशी आक्रमक आले, शक आले, हून आले, कोण आले, ते आर्य आले, आर्य सुद्धा बाहेर देशातून आले, एवढे सगळे आक्रमक आले आणि आर्य तर येथील हिंदूंचा भाग झाले. लक्षात ठेवा, आर्यांनी येथील हिंदूवर कब्जा मिळवला, हिंदूंचे ते मालक झाले. तरी सुद्धा तरी सुद्धा बौद्ध धर्माचा जो भारताच्या अंतरात्मा, लक्षात ठेवा, भारताचा अंतरात्मा म्हटलं तरी हरकत नाही. काही बौद्धांचे सुद्धा गैरसमज आहेत. आता मी याविषयी वाचन करत आहे, लक्षात ठेवा, काही बौद्धांचे सुद्धा गैरसमज आहेत, हिंदूमध्ये थोडे जास्त गैरसमज आहेत.
परंतु वास्तविक काय, आपल्या देशाचा वास्तविक इतिहास नेमका काय होता, सांस्कृतिक इतिहास, इतिहासाची मांडणी आपण जोपर्यंत व्यवस्थित करणार नाहीत, त्याचं आकलन जोपर्यंत आपण व्यवस्थित करणार नाहीत तोपर्यंत आजच्या या समस्या सुटणार नाहीत. कारण हे लोक आपल्यावर काहीही थोपायला लागलेत, काही सुद्धा. आणि हे आपण ॲक्सेप्ट करायचं का? का ॲक्सेप्ट करायचं? लक्षात ठेवा, हे उद्या काही बोलणार आणि यांचा मग सनातन धर्म कोणता आणि मग गौतम बुद्धांनी सांगितलेला सनातन धर्म कोणता, आता यामध्ये नेमका फरक काय? किंवा गौतम बुद्धांचाच सनातन धर्म यांना हायजॅक करायचा आहे का? ज्या पद्धतीने अहिंसा तत्व या आर्यामध्ये नव्हतं, लक्षात ठेवा, यज्ञाची सुरुवात कशा पद्धतीने झालेली आहे, माऊली ज्ञानोबारायांनी स्वतः सांगितलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये, यज्ञाची सुरुवात ही पशु हिंसा रोकडी, माऊली ज्ञानोबारायांचे शब्द आहेत, लक्षात ठेवा. आणि या पशुहिंसेतून यज्ञाची सुरुवात झालेली आहे. म्हणजे हे आर्य यज्ञाच्या ठिकाणी वेगवेगळ्या प्राण्यांची कत्तल करायचे, प्रचंड हिंसा करायचे, बिभत्स स्वरूपामध्ये, हिडीस स्वरूपामध्ये त्यांचं वागणं असायचं. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, ज्या वेळेस बौद्ध धर्माचा प्रभाव येथील जनतेवर, करोडो जनतेवर ज्यावेळेस पसरला आणि मग जैन असेल, बौद्ध असेल, या लोकांची अहिंसा लोकांना भावली, आवडली. कारण मानवाचा मूळ स्वभाव काय असतो माहितीये का? प्रेम. कारण निसर्गानेच मानवाला तसं बनवलेलं आहे, प्रेममय बनवलेलं आहे. आणि मग या लोकांनी, लक्षात ठेवा, या लोकांनी बुद्धांपासून बुद्धांपासून आणि जैनांपासून काय घेतली? अहिंसा घेतली. आणि त्याचं पेटंट आता त्यांनी स्वतःच्या नावावर बनवलेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मूळ शोध कोणाचा अहिंसेचा? बौद्धांचा, जैनांचा, लक्षात ठेवा. परंतु आता ते पेटेंट त्यांनी कुणा कुणी केलंय स्वतःच्या नावावर, तर या लोकांनी केलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीने आता मूळ बौद्धांचा सनातन शब्द हे लोक आता आपल्या नावावर खपवणं खपवत आहेत. आणि या सर्वामध्ये लक्षात ठेवा, आणि या सर्वामध्ये आता सध्या अशी परिस्थिती झालेली आहे की हिंदू असेल, सर्वसामान्य हिंदू असेल, सर्वसामान्य बौद्ध असेल, कोणाला काही देणं घेणं नाही. का देणं घेणं नाही याच्या मागेही काही कारण आहेत. जागतिक घडामोडी ज्या पद्धतीने बदलत आहेत, लक्षात ठेवा, आधुनिक माणसाच्या गरजा ज्या पद्धतीने बदलत आहेत, माणूस हा जास्तीत जास्त पोटापाण्याच्या मागे लागलेला आहे. त्याच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत, इच्छा आकांक्षा आहेत, त्या पुऱ्या करता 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 माणूस एवढा व्यस्त झालेला आहे की त्याला सामाजिक कारणाशी, इतिहासाशी, संस्कृतीशी किंवा आपल्याला कशा पद्धतीने गुलाम बनवलं जात आहे याच्याशी काही सुद्धा देणं घेणं नाही. कारण आज आपल्यावर जी गुलामी लादली जात आहे ती वरवर अशी दिसत नाही, त्याचे व्हिज्युअल्स असे दिसत नाहीत, लक्षात ठेवा. कारण ते अगदी पद्धतशीरपणे जेवढे काही आयुधे वापरता येतील सरकारमध्ये शिरून, लक्षात ठेवा, सरकार तर आज पूर्णपणे त्यांचंच आहे, परंतु जेवढ्या काही सरकारी यंत्रणा आहेत या सरकारी यंत्रणांचा वापर करून अगदी न्यायालय सुद्धा त्याला अपवाद नाहीत. आणि या पद्धतीने येथील बहुजनांना, बौद्धांना, सगळ्यांनाच, मुस्लिमांना सकट या लोकांनी हँग करून टाकलेलं आहे. आणि यामध्ये या प्रश्नाशी कोणालाही काही सुद्धा देणं घेणं नाही. परंतु परंतु कसं आहे, ही मांडणी करणं गरजेचं आहे. जर आपल्याला डोळ्याला गुलामी दिसत असून सुद्धा जर आपण त्याच्यावर बोललो नाही, जर हा विषय जर समजून घेतला नाही, तर येणाऱ्या पिढ्या तुम्हाला बहुजन हो तुम्हाला कदापिही माफ करणार नाहीत. बौद्धांची जिम्मेदारी तर विशेष जास्त आहे, लक्षात ठेवा. परंतु ज्या पद्धतीने हिंदू समाज झोपलेला आहे, बौद्ध समाज जागृत आहे त्यांच्या स्वतःपुरता, लक्षात ठेवा. परंतु हे जे नवीन आक्रमण येत आहे, ही नवीन जी गुलामी येत आहे, आणि यामधून ते जबलपूरमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मिश्रासारखा व्यक्ती आहे, कशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांना बोलत आहे, लक्षात ठेवा. त्याची तेवढी अवकात नाही, त्याची अवकात नसताना सुद्धा त्याची हिंमत होते. म्हणजे लक्षात ठेवा, महागल्दी मला असं स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की बाबासाहेब आंबेडकरांना एक व्यक्ती या देशामध्ये असं बोलू शकतो. तर या लोकांना हे बळ कोण देत आहे, लक्षात ठेवा, या लोकांना हे बळ कोण देत आहे म्हणजे बळ आपलं, शब्द आपले, विचार आपले. लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे अहिंसा आपल्याकडून घेतली, बौद्ध धम्माकडून घेतली, जैनांकडून घेतली, अगदी त्याच पद्धतीने आता सनातन शब्द सुद्धा यांनी चोरून, आता या चित्रपटाचं नेमकं विश्लेषण काय ते आपण पाहणार आहोत एखाद्या व्हिडिओमध्ये. त्याचा त्याची पार्श्वभूमी थोडी पाहावी लागेल, त्याचा थोडा इतिहास वाचावा लागेल, थोडंफार चिंतन मनन काही करावं लागेल, काही त्याचे संदर्भ पाहावे लागतील. परंतु हे उसने शब्द म्हणजे यांचं स्वतःचं असं काहीच नाही, यांचं स्वतःच असं काही नाही, दुसऱ्याचंच घ्यायचं, त्याला पॉलिश वगैरे लावायचे आणि मार्केटमध्ये विकायला आणायचं आमचंच म्हणून, असा हा प्रकार आहे. आणि याचे जे मूळ मालक आहेत, सनातन या शब्दाचे जे मूळ मालक आहेत, अहिंसा या शब्दाचे जे मूळ मालक आहेत, ते मात्र मालक असून त्यांच्यावर पाहत बसण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे जागृत राहा, नाहीतर विषय समजून घ्या. याविषयी आता भरपूर काही बोलायचं आहे, परंतु तुर्तास तुमचं सर्वांचं, ज्यांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे त्या सर्वांचं मत सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जर काही माहिती असेल, लक्षात ठेवा, तुमचं तुमचं जे आकलन आहे, तुमच्याकडे जी माहिती आहे, तुमच्याकडे जे संदर्भ आहेत ते कृपया कमेंट करून नक्की मांडा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.